नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय दही मिरची. तर दही मिरची बनवण्यासाठी इथे मी मिरच्या घेतल्यात पाव किलो. हे सगळे देठ काढूया. आता मी सगळे देठ काढून झालेत. आता याला ना मधून अशा चिरा पाडून घ्यायच्या सगळ्या मिरच्यांना अशा पद्धतीने. हे बघा, सगळ्या मिरच्यांना आपण अशाच चिरा मारून घेऊया. इथं आपण दोन चमचे धने टाकूया, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा जिरं, दहा बारा मिरी. आता हे छान आपण गॅसवर बारीक बारीक गॅसवर मस्त असं हे भाजून घेऊया, जास्त जाळायचं नाही, ठीक आहे. तर बघू शकता हे छान भाजलेत, जास्त असे करपट करायचे नाही. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हा मसाला आपण फॅनवर मस्त थंड करून घेऊया आणि याची बारीक पावडर करूया. आता आपण ह्या तव्यामध्ये एक चमचा तेल टाकूया, याच्यामध्ये राई टाकूया, याच्यात हिंग टाकूया, त्या मिरच्या टाकूया. मिरच्या छान ह्या तेलावर परतून घ्यायच्या. आता बघू शकता मिरच्या मस्त आपण तेलावर परतून घेतल्यात. मिरच्याला अशा पद्धतीने ना थोडे थोडे डाग पडले पाहिजे. हे बघा, ह्या मिरच्याला असे छान डाग पडले, ठीक आहे. इथे बघू शकता मिक्सरला आता जो मसाला ताजा ताजा जो केला ना तो मिक्सरला फिरून घेतलाय, तोही टाकून घेऊ. आता याच्यामध्येच टाकूया आपण हळद अर्धा चमचा, काश्मीरी अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस. आता हे छान मिक्स करून घेऊया. लिंबाचा रस टाकल्यावर सगळा मसाला या मिरच्यांमध्ये ना मुरला पाहिजे, असा छान आतपर्यंत गेला पाहिजे. छान असं या तेलावर आपण परतून घेऊ. आता मिरची छान फ्राय झाली आणि मसाला पण एकजीव झालाय. आता याच्यामध्ये ना मिरचीला चव वाढवण्यासाठी दोन चमचे मस्त घट्ट असं दही टाकतो. आता हे दही सुद्धा याच्यात छान मिक्स करायचं. तर मस्त या मिरचीला अशी छान सगळ्या बाजूने मस्त फ्राय करून घ्यायची, मसाला आतमध्ये गेला पाहिजे छान. आणि अशा पद्धतीने ही आपली दही मिरची बनवून तयार आहे. ही मिरचीत पाणी अजिबात घालायचं नाही. ही मिरची तुम्ही महिनाभरही खाऊ शकता. तर मी गॅस बंद करते. ही मिरची ना तुम्ही एका डब्यात भरून ठेवली ना तर महिनाभर सुद्धा खाऊ शकता. जेव्हा तुम्हाला पाहिजे डाळ भाताबरोबर, जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही काढून खाऊ शकता. आता ही मिरची ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने ही आपली झटपट बनणारी दही मिरची बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणी मित्रांबरोबर नातेवाईकांबरोबर शेअर करा. Tata, bye bye.